न्यू तापडिया नगरचा उड्डाणपूल गेल्या 8 वर्षापासून रखडलेला आहे. या उड्डाणपुलामुळे रेल्वेच्या बिकट वाटेतून नागरिकांना जावे लागते. त्यात गुरुवारी रात्री बिबट्याने न्यू तापडिया नगर येथील रहिवाशांना दर्शन दिल्याने अनेकांना घाम फुटला आहे. न्यू तापडिया नगर रेल्वे गेटवर उड्डाणपूल गेल्या 8 वर्षापासून सुरू झाला नाही. त्यामुळे झाडाझुडपातून आणि अतिशय शांत परिसरातून नागरिकांना एकटे दुकटे जावे लागते. काही वेळा तर या भागात स्ट्रीट लाईट देखील बंद असतात. अशा परिस्थितीत वाहन नसलेल्या नागरिकांना मोठा फटका बसतो. त्यात या भागातून ऑटो वाहतूक पूर्णतः बंद असल्याने नागरिकांना पायीच न्यू तापडिया नगर गाठावे लागते. अशातच गुरुवारी रात्री बिबट्याच्या दर्शनाने न्यू तापडिया नगर भागात नागरिकांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. मुख्य रस्त्यालगत असलेल्या झाडाझुडपात बिबट्या लपून बसला तर मोठे संकट या भागातील नागरिकांना झेलावे लागेल. लहान मूल आणि ज्येष्ठांना अधिक दक्ष राहून रात्री पहाटे फिरावे लागेल. न्यू तापडिया नगर ते खरप या रोडवर रोज मॉर्निंग वॉकला जाणाऱ्यांची संख्या अधिक असून त्यांना इतरत्र आता पर्यायी मार्ग शोधावा लागणार आहे. बिबट्याने या भागात दुसऱ्यांदा दर्शन दिल्याची माहिती असून वन विभागाने तत्काळ या भागातील बिबट्याला जेरबंद करत त्याच्या अधिवासात सोडण्याची मागणी स्थानिकांची आहे. गायीच्या अंगावर झडप टाकून या बिबट्याने उमरीकडे पळ काढल्याची माहिती आहे. राम तिवारी, RRC news, Akola. RRC न्यूजने बातमी दाखविल्याबरोबर वन विभागाच्या एका पथकाने तत्काळ न्यू तापडिया नगर गाठले असून त्यांनी बिबट्याच्या पायाचे ठसे घेतले आहे. त्याचबरोबर महापालिकेचे एक पथक देखील या भागात येऊन गेले आहे. बिबट्याच्या दर्शनाने न्यू तापडिया नगर भागातील लोकांमध्ये चांगलीच धास्ती बसली असून बिबट्या पकडण्याची गरज व्यक्त केली जात आहे. बिबट्या कुठे गेला आणि अकोला शहराच्या नजीक बिबट्याचा वावर गंभीर असून नेमका कुठल्या जंगलातील बिबट्या अकोला शहराकडे आला याचा शोध वन विभागाचे कर्मचारी घेत आहेत.